इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र द्वितीय सत्रातील संकल्पना तक्ते हमखास सहा गुण मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. स्त्रियांच्या संदर्भातील कायदे: हुंडा प्रतिबंधक कायदा, सती प्रतिबंधक कायदा, पोटगीबाबतचा कायदा, वडिलांच्या संपत्तीत वाटा आणि प्रसूती सुविधा अधिनियम कायदा. भारतातील महिला मुख्यमंत्री जयललिता, ममता बॅनर्जी, राबडी देवी, शीला दीक्षित, मायावती, उमा भारती, वसुंधरा राजे, आनंदीबेन पटेल. भारतातील क्षेपणास्त्रे आकाश, नाग, अग्नी एक, अग्नी दोन, पृथ्वी एक, पृथ्वी दोन, पृथ्वी तीन. भारतातील कृत्रिम उपग्रह भास्कर एक, भास्कर दोन, Aryabhata, INSAT one A, INSAT one B आणि ॲपल. भारतातील प्रमुख उद्योग वस्त्रोद्योग, रेशीम उद्योग, वाहन उद्योग, सिमेंट उद्योग, मीठ उद्योग, शेती उद्योग, पर्यटन उद्योग. भारतात आयात होणाऱ्या वस्तू यंत्रसामुग्री, लोखंड, खनिज तेल, औषधे, खते. भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तू चहा, कॉफी, चामडे, पादत्राणे, मसाल्याचे पदार्थ, सुती कापड, मोती, मौल्यवान हिरे. भारतातील बंदरे मुंबई, कोलकाता, कोची, चेन्नई. वनसंपत्तीवर आधारित उद्योग बांधकाम, कागद, रेशीम, काडीपेटी, औषधी वनस्पती, मध, लाख. भारतातील महत्त्वाच्या भाषा मराठी, हिंदी, गुजराती, पंजाबी, तमिळ, तेलुगू, आसामी, बंगाली. या रोगांवर लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. डांग्या खोकला, पोलिओ, क्षय, घटसर्प, गोवर, धनुर्वात. आरोग्याच्या उपचार पद्धती ॲलोपॅथी, युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेद, निसर्गोपचार. कृषी विद्यापीठे असलेली महाराष्ट्रातील ठिकाणे राहुरी, अकोला, परभणी, दापोली. मराठी वृत्तपत्रांची नावे सकाळ, लोकसत्ता, लोकमत, सामना, पुढारी, महाराष्ट्र टाइम्स. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करा. एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे एकसष्ट भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याहत्तर आर्यभट्ट या भारताच्या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एक्क्याऐंशी भास्कर दोन या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार दूरसंचार विभागातील पुनर्रचना. राज्यशास्त्र संकल्पना तक्ते पुढीलप्रमाणे. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या मुख्य घटक शाखा अंगे आमसभा, सुरक्षा परिषद, आर्थिक आणि सामाजिक परिषद, आंतरराष्ट्रीय न्यायालय, विश्वस्त मंडळ आणि सचिवालय. संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेचा कालक्रम पुढील कालरेषेवर दाखवा. एकोणीसशे एक्केचाळीस अटलांटिक करार झाला. एकोणीसशे चव्वेचाळीस कराराचा मसुदा तयार करण्यात आला. इसवी सन जून एकोणीसशे पंचेचाळीस संयुक्त राष्ट्रांची सनद तयार केली. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस संयुक्त राष्ट्रे या संघटनेची स्थापना करण्यात आली. संयुक्त राष्ट्रातील संलग्न संस्था आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, अन्न व शेती संघटना, जागतिक आरोग्य संघटना, जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, संयुक्त राष्ट्रांचा बालकनिधी, संयुक्त राष्ट्रांची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना. भारताच्या शेजारील देश पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, चीन, नेपाळ, भूतान, म्यानमार, श्रीलंका. दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा. एक. पुढील तक्ता पूर्ण करा. झालेले करार, देवाणघेवाण आणि संबंधित देश. एक. सिमला करार भारत पाकिस्तान, मॅकमोहन रेषा भारत चीन, पाणी वाटप व सीमारेषेसंबंधी करार भारत बांगलादेश, नैसर्गिक वायूंची आयात भारत म्यानमार, नागरी अणुसहकार्य करार भारत अमेरिका, पायाभूत क्षेत्रविकास दळणवळण आरोग्य भारत मालदीव, शिखर परिषद दोन हजार पंधरा भारत आफ्रिका. पर्यावरण ऱ्हासाचे दृश्य परिणाम पाण्याची टंचाई, तापमान वाढ, नवीन रोगांची निर्मिती, आम्ल पर्जन्य, नद्या तलाव आटणे, पावसाचे प्रमाण कमी जास्त होणे, ओझोन थराचे विरळ होणे. मानवी हक्क अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, जीविताचा हक्क, आरोग्य. संयुक्त राष्ट्रांच्या अधिकृत भाषा इंग्रजी, फ्रेंच, रशियन, स्पॅनिश, चीनी, अरबी. सुरक्षा परिषदेतील स्थायी सदस्य असलेले देश इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका, रशिया, चीन.
संयुक्त राष्ट्रांच्या घटक शाखांविषयी माहिती देणारा पुढील तक्ता पूर्ण करा. शाखा, सदस्य संख्या, कार्ये. एक. आमसभा, सदस्य संख्या एकशे त्र्याण्णव, कार्य वार्षिक अंदाजपत्रकास मान्यता देणे. दोन. सुरक्षा समिती, सदस्य संख्या पंधरा, शांतता आणि सुरक्षितता राखणे. तीन. आंतरराष्ट्रीय न्यायालय, सदस्य संख्या पंधरा, आंतरराष्ट्रीय कायद्याचा अर्थ लावणे. चार. आर्थिक व सामाजिक परिषद, सदस्य संख्या चोपन्न, विविध संघटनांच्या कामात समन्वय राखणे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले हे सर्व तक्ते पेनाने तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत ज्याप्रमाणे तक्ते दिले जातात तसेच तक्ते तयार करण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर द्वितीय सत्राचे सर्व विषयांचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.